महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वणीधक्कादायक दामोदर नगरातील नागरिक संतापाच्या टोकावर. डायमंड आर्केड परिसर बनले दारुड्यांचे अड्डे, महिलांना व विद्यार्थिनींना होतोय मनस्ताप. वणी पोलीस व उत्पादन शुल्क विभागावर निष्क्रियतेचा आरोप. वणी शहरातील दामोदर नगरमधील डायमंड आर्केड परिसरात चालणाऱ्या देशी दारू दुकान दीप्ती वाईन शॉप आणि शेजारील शुभम चखना सेंटरमुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले. दुकानासमोर व चखना सेंटरमध्ये रोज उघड्यावर अवैधरित्या दारू पिण्याच्या प्रकारांमुळे महिलांची, विद्यार्थिनींची आणि विशेषतः जिमला येणाऱ्या मुलींची गैरसोय होत आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार संध्याकाळनंतर या भागात दारू पिणाऱ्या व्यक्तींची संख्या वाढते. त्यातून होणारा आरडाओरडा, शिवीगाळ आणि मारामारीचे प्रकार वारंवार सुरू असतात. त्यामुळे परिसर असुरक्षित बनलाय. महिला आणि मुलींना या मार्गाने येणे जाणे कठीण झाले असून अनेकांनी याबाबत तोंडी आक्षेप नोंदविला. परिसरातील काही नागरिकांनी सांगितले की दुकान व चखना सेंटर दोन्ही ठिकाणी उघड्यावर दारू प्यायला बसणाऱ्यांना थांबविण्याची कोणतीही कार्यवाही वणी पोलिसांकडून व राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून होत नाही. रीतसर तक्रारी देऊनही पोलीस व राज्य उत्पादन शुल्क विभागाने नियमभंगांच्या या प्रकारांकडे दुर्लक्ष केले असल्याची नाराजी व्यक्त होत आहे. स्थानिकांच्या मते दुकानाचे कामकाज अनेक अनेक नियमांच्या विरोधात चालत असून सार्वजनिक सुव्यवस्थेचा भंग होत असतानाही संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. नागरिकांनी या ठिकाणी कायम गस्त, दुकानाच्या परवान्याची चौकशी आणि उघड्यावर दारू सेवन पूर्णपणे बंद करण्याची मागणी केली आहे. प्रशासन लवकर पावले उचलत नसेल तर पुढील काही दिवसात या मुद्द्यावर मोठे आंदोलन उभे राहण्याची शक्यता नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी वणी पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या ओझरखेड डॅम परिसरात फिश पॉईंटवर अवैधरित्या मद्यप्राशन होत असल्याचे स्टिंग ऑपरेशन महाराष्ट्र क्रांती न्यूजने प्रसारित केले होते. परंतु वणी पोलिसांकडून फक्त सूचना दर्शक नोटीस देऊन पुढे त्यांच्यावर ठोस कारवाई अद्याप केली. आजही राजरोसपणे त्या फिश पॉईंटवर सर्रासपणे अवैधरित्या मद्यप्राशन होत आहे. विशेष म्हणजे दामोदरनगर आर्केड परिसर हा वणी पोलीस स्टेशनच्या व राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयापासून जवळच असून देखील संबंधित विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील स्थानिकांकडून केला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, वणी दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.